Hello guys, welcome to the AJ vlog. आज आम्ही चाललो आहे साताऱ्याला kaaspathar explore करायला. आपल्या या ब्लॉगमध्ये मुंबई ते satara आपला प्रवास कसा होतो आणि कुठे कुठे थांबतोय आपण खाण्यासाठी आणि कुठले कुठले प्लेस व्हिजिट करतोय, तर ते बघण्यासाठी आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू पुढे बघत राहा. तर आता आम्ही आलो पेट्रोल पंपला. तर पेट्रोल भरून झालेलं आहे. तर माझ्यासोबत मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत आहेत माझे मित्र. काय वैष्णव, प्रेम, हो TVS Sumit, Ganpati Bappa, Mangal Murti.
हाय.
काय बोलतोय?
तर तुम्ही बघू शकता एवढे धुके आहेत, समोर तर काहीच दिसत नाहीये. एवढी थंडी आहे आणि धुकं पण आहेत एवढी. तर आता लोणावळा सोडल्यानंतर आम्ही आता टी ब्रेक घेतला, थांबलो आता चहा प्यायला. बाय, घाटातला एक्सपिरियन्स कसा आहे? गाड मारली ना?
बाकी बाहेर जाताय तर आरामात जावा. रस्ते आडवे तिडवे आडवे तिडवे, जरा जरी इकडं जरा गेला तुमची गा.
बाई, तुला कसं वाटतंय?
कसं वाटतंय बाबा, थ्रिल एक्सपिरियन्स आहे. पहिल्यांदा आम्ही आलोय आणि म्हणजे जेव्हा ते चढणवरती आम्ही स्वतः स्वतः विंतीत तेव्हा ब्रेक फेल झाला, म्हणजे ब्रेकच लागला.
ह्यांना पण विचार काय सांग, एक नंबर रस्ता होता, मजा आली.
एक नंबर.
अरे बस.
आपली रोड ट्रिप, आपली पहिली रोड ट्रिप आहे, सगळ्यांची गाण फाटली.
माझी ना फाटली, मजा आली. अरे याची फाटली, याची.
कप कोण उचलला तुझा?
कप ना उचलला, डायरेक्ट स्पेशल स्पेशल डायरेक्ट. आम्ही आता सध्या पुण्यात आहे. एवढीची पोरगी.
तू दाखवली मी.
ते भारी वाटते भाई.
लवड्यांची.
तर फायनली पुण्यात आलो आता. पेट्रोल भरलं, पेट्रोल भरलंय आता. अवतार बघू शकता, पूर्ण माती लागली तोंडाला एकदम. ट्रॅव्हल करून आम्ही 4ला निघालो होतो, तर आता वाजले 7:30. पुण्यात आहे. जरा पेट्रोल भरलं आता आणि निघतोय. जरा पेट्रोल पंपवर लफडी पण झाली जरा. तुळशीबाग लेफ्टला आहे.
दिसतंय का? कुठून आलाय? अलिबाग.
दे ना बाबा पाणी आणून यार.
तर आता खेड शिवापूरला थांबलो आम्ही नाश्ता करायला, हॉटेल सर्वेज. आता इथे नाश्ता करून आम्ही निघू.
2 दिवस राहावं त्यांना हाईट.
तर नाश्ता करून झाला, आता आपण निघालोय. भाई, आता कुठे थांबायचं डायरेक्ट?
अरे kaaspathar direct लावतो.
तुझं झाला का मेकअप?
कसला गोरा दिसतोय आहे भावाला, मोठा पावडर लावून.
तर फायनली आता इथे kaaspathar ला पोहोचलोय पार्किंग जवळ. इथे two wheeler, four wheeler parking available आहे. तर फायनली आता चेंज वगैरे केलं, आता जातो तिकीट काढायला. वैष्णव.
अरे तिथे उभं राहायचं पुढे.
सगळे लागतात ना. TVS Sumit. Saturday संडेला इथे खूप गर्दी असते, खूप पर्यटक येतात इथे बघायला.
कमर कमर
तुम्ही बघू शकता गाड्यांची गर्दी आणि पर्यटकांची लाईन.
कमर कमर.
जेव्हा आलो, अरे जेव्हा आलो तेव्हा
मोड्या मोड्या. अरे तिथं होती लाईन, म्हणजे बाई
750 50 घ्या.
बघू जरा इथं नाही चुकला तर मग हे माझ्यासोबतच राहावा ज्याला फिरायचं त्यांनी. आता दुसरे 5 रुपये करतो.
कसला झावळा पोरी नाही.
का पोरं, काय पोरं नाही होऊ शकत.
तर फायनली आता बस आली आहे. चांदीगिरी कमी का.
बघत आहे नुसता म्हणला.
फायनली बस निघाली आहे कास पठारला.
तर फायनली बसमधून उतरलोय, तुम्ही बघू शकता. मी आलो आता कास पठारला. तर फायनली आता आम्ही कास पठारमध्ये एंट्री करतोय. तर फायनली आम्ही आतमध्ये आलो आता कास पठारला. एवढं सुंदर वाटतंय ना प्लेस.
गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
तर फायनली आम्ही आता निघालोय. आपला kaaspathar एक्सप्लोअर करून झालाय, तर पेट्रोल पंपवर आहे. तर आपला पूर्ण ब्लॉग बघा, आपण मुंबई टू kaaspathar जर्नी दाखवलेली आहे पूर्ण आणि kaaspathar पूर्ण एक्सप्लोअर केलेलं आहे. तर आपला ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.